नमस्कार, मी धनंजय पळसुले Gajanan Jyotishalayमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मंडळी, आपण आयुर्वेदाचार्य श्री वैद्यराज श्री सुविनय दामले गुरुजींशी चर्चा करत आहोत. आज याचा तिसरा भाग आपण करणार आहोत आणि आजचा जो विषय आहे तो ज्येष्ठांसाठीचा आयुर्वेद हा विषय आपण घेणार आहोत. तर जे सिनियर सिटीजन आहेत, ज्येष्ठ वर्गातले जे लोक आहेत, त्यांच्यासाठी आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे, त्यांच्यासाठी काय पथ्यपाणी, आहार नियम याबद्दलची काय माहिती, त्यांच्या काही तक्रारी, तर त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. सर, या भागामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
ज्येष्ठांसाठीच्या जेव्हा चर्चा करताना एक सर्वसामान्यपणे लक्षात येतं की वयाच्या ठराविक टप्प्यावर शरीर कुरकुर करू लागतं आणि काही ना काहीतरी व्याधी मागे लागतात. मग व्याधी काहीच करू नये, म्हणजे व्याधी होऊच नये अशासाठी काही करता येण्यासारखं आहे की व्याधी हा एक अविभाज्य भाग होऊन जाईल?
हां, त्यापूर्वी आपल्याला ज्येष्ठ म्हणजे काय आणि ज्येष्ठ नागरिक म्हणजे काय याची व्याख्या आणि त्याचं वय याचा विचार करायला लागेल.
बरोबर.
तहान लागल्यानंतर विहीर खणण्यापेक्षा तहान लागणार आहे हे गृहीत धरून आधीच विहीर खणून ठेवलेली बरी, म्हणजे मग ऐनवेळी काही गडबड होत नाही.
बरोबर.
मी एक दिवस ज्येष्ठ नागरिकमध्ये जाणार आहे, माझं वय 60 नंतर जाणार आहे, मग याची तयारी मला 40-50 पासून सुरू करायला पाहिजे, हे भान हवं.
बरोबर.
म्हणजे माझं निरोगी शरीर पुढे आणखीन 100 वर्ष मला जर जगवायचं असेल, नुसतं निरोगी नाही आहे, ते निरोगी पण पाहिजे आणि आनंदी पण पाहिजे.
बरोबर.
अशा अवस्थेमध्ये, आणि हा वय वर्ष 60 नंतरचा जो काळ असतो हा त्याच्यातला आनंद संपत जात असतो.
ॲक्च्युली
कारण तिथे जी पथ्य निर्माण होतात, मग हे खाऊ नका, ते खाऊ नका, ते खाऊ नका, म्हणजे कसं असतं, आयुष्याची पहिली 50 वर्ष काही मिळत नसतं म्हणून आपण खात नसतो, मिळवता येत नाही किंवा आमच्या घरातच नाही आहे म्हणून आम्हाला खाता येत नाही, अशी परिस्थिती असते. पण पुढची 50 वर्ष मात्र आपल्याला मिळवता येतंय, आपण खाऊ शकतोय, पण हे डॉक्टर सांगतात म्हणून आंबट खायचं नाही, तिखट खायचं नाही, गोड खायचं नाही, खारट खायचं नाही, वडा खायचा नाही, भजी खायची नाही, असं करता करता आयुष्य सगळं संपून जातं आणि मग जीवनामध्ये नैराश्य निर्माण होतं. आणि हे नैराश्य निर्माण होऊ नये यासाठी त्याची सुरुवात 40-50 पासूनच सुरू करायची, म्हणजे 60 नंतरचं आयुष्य आपलं खूप चांगलं जातं.
येस. बरोबर.
अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रमवातः दृष्टी प्रसाद पुष्ट्यायु स्वप्न सुत्वक दार्ढ्यकृत. एका श्लोकामध्ये ज्येष्ठ नागरिकांनी कसं वागायचं हे सांगून टाकलंय. जरा म्हणजे म्हातारपण, आणि काय करायचं, अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रम. जरा शब्द जो आहे हा म्हातारपणाशी संबंधित आहे. जर आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ नयेत, त्वचेवर सुरकुत्या येऊ नयेत असं जर वाटत असेल तर नित्य अभ्यंग करावं. अभ्यंग म्हणजे आपल्या जवळ जे तेल मिळतं, खोबरेल तेल, तीळ तेल, शेंगतेल, कोणतंही, थंडीच्या दिवसामध्ये सरसो का तेल चालू शकतं. नित्यम हे रोज लावायचं आहे. या हाताला एक चमचा, या हाताला दुसरा चमचा, पायाला तिसरा, दुसऱ्या पायाला चौथ्या 4 चमचे, पोटाला छातीला 5वा, पाठीला कमरेला 6वा आणि असलेल्या डोक्याला 7वा चमचा तेलाचं मालिश. कानात तेल घाला, डोक्यावर तेल घाला, डोळ्यामध्ये काजळ घाला, नाकात तेल घाला, तोंडातनं तेल प्या आणि अंगाला तेलाचं मालिश करा. याला म्हणतात अभ्यंग. नित्य रात्रीच्या वेळेला केलं तरी चालेल, सकाळी केलं तरी चालू शकेल. काय काय फायदे आहेत हे तेल लावण्याचे? हे सगळीकडे तेल लागलं पाहिजे, हां, पोटातही घ्यायला पाहिजे. कोलेस्ट्रॉलची काळजी करू नका. या मी सांगतो या प्रकाराने कोलेस्ट्रॉल अजिबात वाढत नाही. तुम्ही जर कच्चं तेल घेणार असाल तर कच्च्या तेलाने कोलेस्ट्रॉल वाढण्याचा काही प्रश्नच नाही आहे. त्यामुळे कच्चं तेल घ्या, भाकरीवर घालून, भातावर घालून किंवा आमटी भाजीमध्ये घालून, खिरीमध्ये तूप घालून, पुरणामध्ये वरणामध्ये तूप घालून आपण हे स्निग्धत्व शरीराला देऊ शकतो. आचरेत नित्यम स जरा, जरा म्हणजे म्हातारपण, स जरा श्रमवात, हा काम करून येणारा थकवा जो आहे हा कमी होण्यासाठी, म्हणजे मुलं खेळतात किंवा वृद्धांना जरा चालून आल्यानंतर जरा दम लागतो, जरा 4 चपात्या जास्ती लाटल्यानंतर दम लागतो, हा त्रास होऊ नये यासाठी हे अभ्यंग करणं आवश्यक आहे. जरा श्रमवातः, दृष्टी, डोळे चांगले राहतात. ज्येष्ठ नागरिकांमध्ये हाच प्रॉब्लेम असतो की नजर कमी झालेली असते, कानाने कमी ऐकायला आलेलं असतं, जिभेच्या चवी संपलेल्या असतात, अशी कंबर वाकलेली असते. प्रसाद, शरीराला एक व्यवस्थित तुकतुकीतपणा येतो. प्रसाद पुष्टी आयु, शरीर असं दीर्घ घट्ट कडक मजबूत, अंदरशे मजबूत, जसं त्या मिलिटरी मॅन सोल्जरमॅन असतात तसं शरीर असलं पाहिजे. नाहीतर ही चामडी अशी लोंबत राहते, त्यातलं मांस संकुचित होऊन जातं. हे होऊ नये यासाठी हे अभ्यंग करायचं आहे. दृष्टी, प्रसाद, पुष्टी आयु, स्वप्न म्हणजे झोप. ज्येष्ठ नागरिकांचा हा एक प्रॉब्लेम असतो की त्यांना झोपच नीट लागत नाही. मग काय करायचं? कानात तेल घाला, डोळ्याला तेल लावा, नाकात तेल घाला, इथे ब्रह्मरंध्रावर तेल लावा, तळपायाला तेल लावा, बेंबीत तेल लावा, झोप चांगली लागते. स्वप्न, सुत्वक, त्वचा एकदम तुकतुकीत होते, नखं चांगली दिसतात, डोळे तजेलदार दिसतात. अरे हे सगळं मिळणारे अभ्यंग करून दृष्टी, प्रसाद, पुष्टी आयु, स्वप्न, सुत्वक, दाढ्यकृत, अंदरसे मजबूत. आणि यासाठी या ज्येष्ठ नागरिकांना एक विनंती आहे की त्यांनी रोज रात्री झोपताना हे अभ्यंग करावं.
सर, वयस्कर लोकांमध्ये किंवा वृद्धांमध्ये एक तक्रार असते की त्यांना मलावरोध किंवा कोटा साफ न होणे किंवा सकाळी परसाकडे व्यवस्थित न होणे असं काही दिसतं. मग त्यामध्ये मग ते काय करतात की बऱ्याच प्रकारचे काढे, चूर्ण वगैरे खातात. मग ते दीर्घकालपणे असं काढा किंवा चूर्ण खाऊनच पोट साफ करून घेणं हे कितपत योग्य आहे?
पोटामध्ये जो जो आतड्यांना चिकटलेला मळ आहे हा कॉन्स्टिपेशन करणारा असतो. तेच सांगितलं की वयाच्या 60 नंतर जे त्रास होणार आहे त्याची सुरुवात आतापासून करा.
अच्छा,
जर या आतड्यांना आतल्या बाजूने जर तेल लावत गेलो आपण तर मळ चिकटणारच नाही. तो त्या सुळकन, जसं त्या घसरगुंडीवरनं मुलं अशी सरकत पुढे जातात तसं या आतड्यामध्ये जर तेल लागलेलं असेल तर या तेलावरनं वरनं अन्न जे येतं आहे ते सळकन पुढे जाईल आणि ते अडकणार नाही आहे.
बरोबर.
आणि जे चिकटलेलं अन्न असतं याला सोडवण्यासाठी एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो, म्हणजे हे काय उपयोगी होईल या औषधाचं हे आपल्या लक्षात येईल. जेव्हा फणसाचा डीक हाताला चिकटलेला आहे हा सोडवण्यासाठी आपण काय करतो?
जरासं तेल लावतो किंवा कणिक मळलेली आहे, हाताने लडबडलेली आहे, ही चिकटलेली कणिक सोडवण्यासाठी आपण काय करतो? जरासं तेल लावतो. म्हणजे तेल लावणं यामुळे चिकटण्याची प्रोसेस थांबलेली आहे. आणि म्हणून आपण या आतड्यामध्ये जो मळ चिकटणारा आहे हा चिकटलेला मळ सोडवण्यासाठी काय करू शकतो? तेलाचं पान करायचं, स्नेहपान करायचं. जेवताना पहिल्या घासाला तेल ठेवायचं, भाकरीवर तेल घालायचं, चटणीमध्ये तेल, लोणच्यामधलं तेल किंवा वरण भातावर असलेलं तूप, हे जे स्निग्ध पदार्थ आहेत हे स्निग्ध पदार्थ जेवणामध्ये असले पाहिजे. जसं आमच्या कोकणामध्ये गुळ चून म्हणजे गुळ खोबरं हे रोज असलं पाहिजे असं सांगितलेलं आहे, तसा तेलाचा एखादा पदार्थ रोजच्या जेवणामध्ये जर घेतला तर ते तुम्हाला कॉन्स्टिपेटिव्ह होणार नाहीये. पण याची क्षमता आपल्या कोठ्यानुसार हळूहळू वाढवत जायची. जसं वय वाढत जाईल तसं तेलाचं प्रमाण वाढवत जा. कोलेस्ट्रॉलची काळजी न करता भरपूर तेलाचा वापर करा की तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणार नाहीये. नुसतं खाऊन फायदा होणार आहे का? हो, खाऊन फायदा होईल, बाहेरनं लावून सुद्धा फायदा होणार आहे. बेंबीवर तेल सोडा, याला नाभीपुरण असं म्हटलेलं आहे. एवढा कापूस घ्या, कापसाला तेल लावा, ते नाभीवर ठेवा, एखादं पान असं कुठचं तरी झाडाचं पान काढा या जास्वंदीचं पान काढा आणि त्याच्यावर चिकटपट्टी लावून ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हे सगळं तेल आतमध्ये शोषलं गेलेलं असतं आणि सुका कापूस तुम्हाला मिळणार आहे. एवढं तेल या नाभीतनं सुद्धा आत शोषलं जातं. पोटामध्ये जी काही तेलाची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी तेलाने त्याला माखून ठेवणं, संपृक्तता तयार करणं, एवढं जर केलं तरीसुद्धा हा कॉन्स्टिपेशन हा आजार आपल्याला जाऊ शकतो. नारळ खाऊ शकतो, शेंगदाणे खाऊ शकतो, तीळ खाऊ शकतो, काजूगर खाऊ शकतो. जेवल्यानंतर मुखवास आपण खाऊ शकतो, ज्याच्यामध्ये मसाल्याचा काहीतरी एखादा पदार्थ, लवंग, वेलची, बडीशेप असा खाऊ शकतो. या मसाल्यांमधनं मिळणारं जे काही तेल आहे हे तेलसुद्धा एका बाजूने दीपन पाचन पण होतं आणि एका बाजूने मलावरोधसुद्धा दूर करायला मदत करणार असतं.
छान. या वयामध्ये साधारणपणे विस्मरणाची एक प्रवृत्ती दिसून येते, लोकांना विसरायला होतं किंवा अशा काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे घरच्यांनासुद्धा त्रास होतो किंवा त्या स्वतः व्यक्तीलाही त्रास होतो. तर आयुर्वेदामध्ये त्याच्या दृष्टीने काय सांगितलेलं आहे? विस्मृती.
अल्झायमर नावाचा एक आजार झाला आहे आणि मेंदूमधला काही भाग असा संकोच व्हायला लागतो आणि मग विस्मरण.
येस.
मी त्या खोलीत कशासाठी गेलेले, मी ते दागिने कुठे ठेवलेत, मी पैसे मोजले पण ते ठेवले कुठे माझ्या लक्षातच येत नाही आहे, मी माझी सही मराठीत केलेली की इंग्रजीत केलेली.
हो,
इतक्या साध्या साध्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला विस्मरणामुळे होणारं नुकसान आहे.
बरोबर
मग हे जर वाढवायचं असेल तर हे बुद्धीचं दालन जे आहे हे ओपन झालं पाहिजे. गणपती ही बुद्धिदेवता सांगितलेली आहे. गणपतीचा नैवेद्य गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, ज्याचं आतलं सारण, मोदकामधलं सारण ह्या गुळ खोबऱ्याचं आहे. हे गुळ खोबरं बुद्धी वाढवायला, स्मरणशक्ती वाढवायला, आकलनशक्ती वाढवायला मदत करणार आहे.
बरोबर. छान.
त्यामुळे हे जे काही मोदक आहेत दर महिन्याच्या संकष्टीला खाणारे, हे रोज एक मोदक करून खावा, त्याने बुद्धी वाढणार आहे, स्मरणशक्ती वाढणार आहे.
वा वा.
अगदी गुळ खोबरं रोज तुम्हाला नाही खाता येत आहे, ज्यांना मोदक खाता येणार नाही आहेत रोज करून, त्यांना काय करायचं आहे तर त्यांनी खोबरेल तेल प्यावं. पण हे खोबरेल तेल कुठचं? लाकडी घाण्यावर काढलेलं गावठी स्वरूपातलं खोबरेल तेल, अप्रतिम औषध. रोज 2-2 चमचे प्या. अगदी पिलंच पाहिजे असं नाही, तुम्ही जेवणात घ्या, भातावर घ्या, आमटीमध्ये घ्या, भाजीमध्ये घ्या, त्या चटणीमध्ये घालून घ्या, ती सुकी चटणी आहे त्याच्यावर घाला. आमच्याकडे भाकरीवर तेल घालण्याची परंपरा होती नाही. माझी आजी जेव्हा ती भाकरी करायची अशी टम्म फुगायची, मधनं त्याला भोग पाडायची आणि आतमध्ये तेल सोडायची आणि पुन्हा ती भाकरी चिकटवून टाकायची, आतमध्ये चटणी घालायची आणि मग त्या भाकरीचा रोल करून आम्ही खात खात शाळेत जात होतो. म्हणजे हे जे खोबरेल आहे हे खोबरेल देखील बुद्धीला वाढवणारं, स्मरणशक्ती वाढवणारं आहे. हे प्रत्यक्ष खाऊन कानात सुद्धा खोबरेल घालावं, नाकातही खोबरेल घालावं, डोळ्यामध्ये सुद्धा आपण अंजन म्हणजे काजळ घालावं. ह्या सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत ह्या आपला अलर्टनेस वाढवण्यासाठी मदत करणाऱ्या आहेत. याही गोष्टींचा विचार आपल्याला स्मृतिभ्रंश हा आजार कमी होण्यासाठी वापरला जाऊ शकतो.
अच्छा, या वयामध्ये माणसाने निवृत्ती घ्यावी असं सुचवलं जातं, तर आयुर्वेदानुसार असं काही निवृत्ती म्हणजे काय अपेक्षित आहे किंवा असं आधी करावं का काय?
<laughs> आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 4 आश्रम सांगितलेले आहेत.
हां,
पहिला आश्रम जो आहे हा ब्रह्मचर्य आश्रम आहे, 0 ते 25 शिक्षण घ्या. पुढचा जो आहे हा गृहस्थाश्रम आहे, 25 ते 50 संसार करा. त्यानंतर 50 ते 75 हा वानप्रस्थ आहे, ज्याला आपण आज ज्येष्ठ नागरिक म्हणतो तो. आणि 75 ते पुढे 100 हा संन्यास आश्रम आहे. म्हणजे 50 नंतर निवृत्तच व्हायचं का? निवृत्त प्रत्यक्षात व्हायचं नाही, परंतु निर्णय प्रक्रियेतनं तुम्ही निवृत्त होणं अपेक्षित आहे.
वा,
घरामध्ये जे निर्णय घेतले जातात ते मुलांवर सोपवा. आता मुलंसुद्धा मॅच्युअर झालेली आहेत, त्यांना त्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ देत. आता एखादा बल्ब बदलायचा असेल, मुलांना बदलू देत ना, तो फिलिप्सचा घ्यायचा की सीमाचा घ्यायचा की आणखीन कुठचा रामाशेवा गोविंदाचा घ्यायचा, ते मुलांना ठरवू देत, त्याचा निर्णय घेऊ देत ना त्यांना.
होय, बरोबर
घर नवीन घ्यायचं आहे, मुलांना ठरवू देत, त्याचं प्लॅन, त्याचं डिझाईन कसं असावं, पहिल्या मजल्यावर घ्यायचं की 11व्या मजल्यावर घ्यायचं, मुलांमध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये ज्येष्ठ नागरिकांनी वय वर्ष 50 नंतर निवृत्त व्हावं, पण जीवनातनं निवृत्त व्हायचं नाही आहे.
बरोबर,
लहान मुलं इकडे तिकडे आपल्या चाळीमध्ये फिरत असतात, उगाचच टगेगिरी करतात, उगाचच कुठेतरी क्रिकेट खेळतात किंवा आणखीन काहीतरी टवाळक्या करत फिरतात. यांना एकत्र करा, यांना शुभंकरोती द्या, यांना काही श्लोक शिकवा, यांना भारतीय संस्कृतीचं महत्त्व सांगा, यांना काही हुतात्मे आमचे होऊन गेले त्यांचं महत्त्व सांगा, तुमचे अनुभवाचे बोल त्यांना सांगा. निवृत्त होण्याची गरज नाही आहे. वय निवृत्तीचं असलं तरी ह्या पुढच्या पिढीला एकत्र करण्याचं काम या वानप्रस्थाश्रमामध्ये या ज्येष्ठ नागरिकांनी करणं अत्यंत आवश्यक आहे.
उत्तम उत्तम उत्तम. या दृष्टीने जसं विचारता येईल की वयवर्ष 50 नंतर साधारणपणे व्यक्तीचा आहार कसा असावा किंवा त्याने काय स्वतःला बंधनं घालून घ्यावीत?
आपली पचनशक्ती या काळामध्ये कमी झालेली असते, शरीर वृक्षत्वाकडे गेलेलं असतं, अग्नी मंद होत गेलेले असतात. त्यामुळे तुमच्या क्षमता ओळखा आणि तुमचा आहार घ्या. तुमचं पचन जेवढं होणार आहे तेवढाच आहार तुम्ही घ्या आणि त्याच्या पलीकडे जाऊ नका. तुम्हाला अंदाज असतो, मला अर्धी चपाती पुरणार आहे किंवा एवढीशीच भाजी पुरणार आहे किंवा अर्धी वाटीच दही लागणार आहे किंवा एक 2-4 चमचेच कोशिंबीर लागणार आहे, तेवढंच घ्या आणि तेवढ्यावर संतुष्ट राहा. सकाळी एकदा जेवा, संध्याकाळी एकदा जेवा. गरज लागलीच तर मध्ये एखाद्या वेळेला दूध घेतलं तरी चालेल, एखादं फळ घेतलं तरी चालेल, ड्रायफ्रुट्स घालून घेतली तरी चालेल. आणि ते ज्यूसच्या फंदात पडू नका. अजून तुमचे 32 दात शाबूत आहेत, ते चावून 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 खा. उगाच ते आपण वृद्ध झालो म्हणून आपण ज्यूस पेत बसायचं असं जिभेला फसवून आणि दातांना वगळून आहार नको घेऊत. एका आहारात 3च पदार्थ घ्या, उगाच 4-4 पदार्थांचं जेवण बनवू नका.
बरोबर.
म्हणजे कसं आहे, आपल्या जेवणामध्ये समजा जर भाकरी असेल तर त्याचा बरोबरचा एक पदार्थ हा झुणका असू शकतो आणि कांद्याची भजी असू शकतात. भात असेल तर दुसरा पदार्थ पिठलं असू शकतो, नाहीतर आमटी असू शकतो. आणि तिसरा पदार्थ भाजी घ्या. इडल्या केल्या तर त्याच्याबरोबर एक सांबार आणि एक चटणी, 3च पदार्थ असतात. पराठा केलात तर दही आणि लोणचं, 3च पदार्थ. अगदी साधी डाळ तांदळाची खिचडी केली तरीसुद्धा त्याच्याबरोबर एक पापड आणि एक कोशिंबीर, 3च पदार्थांचं जेवण ठेवा, म्हणजे ते तुम्हाला पचेल. 3च पदार्थ जेव्हा आपण खातो तेव्हा ते पचवायला 3च एन्झाईम लागतील. पण 6-7 पदार्थ जर तुमच्या ताटात वाढून घेतलेत तर हे सगळे पदार्थ पचवायला 6-7 एन्झाईम आमच्या शरीरात तयार व्हायला किती वेळ लागणार आहे याचा विचार करून बघा. त्यामुळे हे सगळे पदार्थ जेव्हा पोटात एकत्र होतात ते पुन्हा डिसइंटिग्रेट करण्यासाठी शरीराला किती वेळ लागेल. एक उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला एवढे पोसाभर तांदूळ निवडायला दिले, किती वेळ लागेल? 15 मिनिटं लागतील. पण याच तांदळामध्ये मुठभर तुरडाळ मिसळलेली असेल तर ती वेगळी करायला किती वेळ लागेल? आता 15 मिनिटं पुरणार नाहीत, आणखीन 15 मिनिटं लागतील. याच्यामध्येच आणखीन मोहरी घातली चमचाभर, आता आम्हाला 15 मिनिटं पुरणार नाहीत, आम्हाला 45 मिनिटं लागतील. जेवढे पदार्थ आतमध्ये वाढत जातील तेवढे ते डिसइंटिग्रेट करायला, वेगळे वेगळे करायला जेवढा वेळ आपल्याला लागतो तेवढाच वेळ माझं अन्नाचं पचन करण्यासाठी जेवढे जास्ती पदार्थ मी खाईन तेवढे ते डिसइंटिग्रेट करून त्यांचा पचनांक ओळखून त्यांचं एनर्जीत रूपांतर करण्यासाठी मला जास्ती कष्ट पडणार नाही आहेत का?
नक्की.
कमी खा, पोटभर खा, आनंदाने खा आणि वेळेत संपवा. हेच या पुढच्या आयुष्यामधलं लक्षात ठेवण्याचं सूत्र आहे.
या वयामध्ये एक प्रकारची एक भावना अशी असते की सगळ्या गोष्टींवरनं मन काढून घ्यायचं वगैरे. तर पुढचा प्रश्न असा करता येईल की या जीवनामध्ये कामजीवनाला कितपत महत्त्व आहे? मुळात ते आयुर्वेदानुसार कसं असावं किंवा अपेक्षित आहे का?
जसे आपल्याकडे 4 आश्रम सांगितलेत तसं आपलं हे आयुष्य आहे ना, हे 4 पुरुषार्थ मिळवण्यासाठी आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे 4 पुरुषार्थ आहेत.
बरोबर.
त्याच्यात काम हा एक महत्त्वाचा पुरुषार्थ सांगितला आहे. कामजीवन म्हणजे सेक्स लाईफ, वैयक्तिक जीवनामध्ये जे आपल्याला नैराश्य येणार असतं त्याचं हे मुख्य कारण सुद्धा असू शकतं की आपल्याला आता शारीरिक संबंध ठेवता येणार नाही आहेत. ही केवळ मानसिक भावना असते. तुम्ही मानसिकतेला बदलून घ्या तर तुमच्या आज मुसलमान समाजामध्ये 70व्या वर्षीपर्यंत त्यांना मुलं होऊ शकतात, मग बाकीच्यांना का नाही होऊ शकणार? तुमच्या मनाची समाधानी अशी ठेवा की आपण कायम जवान आहोत. जसं अगदी आजच्या आपल्या सांस्कृतिक भाषेत बोलायचं तर पिकलं पान हिरवा देठ, हिरवा देठ आहे हे तुमच्या मनाचं प्रतीक आहे. तुमचं मन प्रसन्न ठेवा, मन फ्रेश ठेवा. तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये तारुण्य आणि नवीन काहीतरी शोधण्याची वृत्ती जर तुमच्यात आली तर तुमच्या कामजीवनाला तुम्ही पुरस्कर्ते आहात, तेही तुम्ही मदत करत असता.
नक्की. बरोबर.
यासाठी काही वेगवेगळी औषधं जी आज बाजारामध्ये जाहिरातींच्या स्वरूपात मिळतात त्या जाहिरातींच्या मागे लागू नका. त्यापेक्षा आपल्या जेवणामध्ये तूप आहे, भरपूर खा. त्याच्यामध्ये नारळ आहे, भरपूर घ्या. ड्रायफ्रूट्स आहेत, ही व्यवस्थित घ्या. वेळच्या वेळेला जेवा, म्हणजे तुमचं कामजीवन देखील सुखकर होणार आहे आणि सुखद होणार आहे, यात शंकाच नाही.
म्हणजे असं नव्हे की आता 50-55 झालं म्हणजे आता सगळं देवदेव केल्यासारखं असतं. हा एक बऱ्याच जणांमध्ये समज असतो.
न्यूनगंड असतो आणि काही वेळा या वयामध्ये खूप राग येत असतो.
होय.
आपल्याला जे जमलेलं होतं पूर्वी आणि आता आपल्याला ते करता येत नाही अशी भावना मनात निर्माण झाली की एक तर नैराश्य येतं, नाहीतर आम्ही एकदम असे आवेशामध्ये जातो आणि रागात रूपांतरित होतो.
बरोबर.
एका वृत्तामध्ये हा राग व्यक्त करण्याची एक पद्धत अशी सांगितलेली आहे. केसांनी बघुनी वयास अपुले, जे कृष्णत्व ही त्यागिले, वंदावे विषयासना म्हणून ते चक्षु ही मंदावले, ताठा टाकुनी वाकली बघतनु सर्वास वंदावया, चित्ता सोड हा क्रोध झळकरी शोभेन जो यावया.
वा वा.
म्हणजे बाकी सगळं तुम्हाला जमणार आहे, क्रोध फक्त टाकून द्या.
अच्छा.
या क्रोधाचं रूपांतर शौर्यामध्ये करायचं हे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं. क्रोध त्यांना पण येत होता, जिजाऊ माईसाहेबांना सुद्धा क्रोध येत होता. त्याचं रूपांतर शौर्यात करण्यासाठी आपल्याला येत असलेला क्रोध आहे याच्यावर जर आपण या ताबा मिळवू शकलो तर आपण देखील या क्रोधाचं रूपांतर शौर्यात करू शकतो.
ताबा मिळेल.
आपण या क्रोधाचं रूपांतर रागात करतो, आदळआपट करतो, वस्तूंची तोडफोड करतो, दुसऱ्यांना मारतो किंवा काहीतरी अपशब्द तोंडात येतात. इथे संयम पाहिजे आणि यासाठी ध्यान, उपवास, प्राणायाम हे उपाय आपल्याला करावे लागते.
माझा तिथेच प्रश्न आहे की याच वयामध्ये आपल्याला सुचवलं जातं की ध्यानधारणा करणं, जपतप, उपासना, तर याने मानसिक शांती मिळण्यासाठी करायचं आहे की काय करता येईल? म्हणजे त्याच्यासाठी आचार विचार बदलावे लागतील की हे कसं सांगितलेलं आहे?
ध्यान धारणा वगैरे हे जे प्रकार आहेत हे आज असं वाटतं की हे सगळे कालबाह्य झालेले विचार सांगतायत. नाही, हे तर तरुणांनी केले पाहिजेत. ज्ञानेश्वर माऊलींनी 16व्या वर्षी जी काही ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे ही काही 61व्या वर्षी वाचण्यासाठी केलेली आहे का? नाही, 16व्या वर्षीपासून तिचं ध्यान सुरू झालं पाहिजे. माझ्या मनामध्ये विठ्ठल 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 असला पाहिजे, अंतरातला विठ्ठल ओळखता आला पाहिजे. आणि यासाठी माझ्या अंतरातला असलेला विठ्ठल शोधण्यासाठी हे ध्यान आहे.
बरोबर.
म्हणजे केवळ मानसिक शांतीसाठी नाही आहे, तर आध्यात्मिक पूर्ततेसाठी सुद्धा आणि शारीरिक समाधानासाठी सुद्धा ध्यान करणं आवश्यक आहे, प्राणायाम करणं आवश्यक आहे, काही योगासनं करा, तुम्हाला जे झेपतंय ते करा. परंतु कुठेतरी या सगळ्या षडरिपूंना तुम्हाला वश करायचं असेल तर तुम्हाला ही साधना म्हणून करणं आवश्यक आहे.
सर, आज ज्येष्ठांसाठी आयुर्वेद या विषयावर आपण इतकी फार छान माहिती सांगितलीत आणि मला नक्कीच असं वाटतं की आपले जे ज्येष्ठ मित्रवर्ग आहे त्यांनासुद्धा याचा नक्कीच फायदा होईल. तर आपण दिलेल्या वेळाबद्दल आणि सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सर्वांना 100 वर्षाचं निरोगी आयुष्य मिळावं ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि आपण हा ज्येष्ठ नागरिकांसाठीचा विशेष भाग इथेच थांबवतो.